श्री खाटू श्याम बाबा व श्री राधाकृष्ण मंदिर भव्य भूमिपूजन सोहळा संपन्न छत्रपती संभाजीनगरमधील कोलठाण कृष्णापूरवाडी या ठिकाणी श्री किरण अण्णासाहेब दौंड पाटील यांच्या पुढाकारातून तब्बल पाच एकर निसर्गरम्य जमिनीमध्ये निसर्गरम्य भव्य खाटू श्याम बाबाचे मंदिराचे भूमिपूजन सोहळा परमपूज्य महंत गुरुवर्य हिंदू धर्मरक्षक श्री रामगिरीजी महाराज श्रीक्षेत्र गोधाम बेट बेटव परमपूज्य आचार्य राष्ट्रसंत श्री स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज राम मंदिर कोषाध्यक्ष अयोध्या यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला संपूर्ण महाराष्ट्रामधून विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते खाटू श्याम महाराज निर्माण समितीचे अध्यक्ष श्री किरण अण्णासाहेब दौंड पाटील यांनी बोलताना सांगितले इथले की महाराष्ट्रातील भाविक भक्तांना आता गरज नसुन। आता जाण्याची गरज नसून आपल्याला महाराष्ट्रामधील छत्रपती कोलठाणवाडी कृष्णपूरवाडी या ठिकाणी श्री किरण अण्णासाहेब दौंड पाटील यांच्या पुढाकारातून भव्य दिव्य असं मंदिराचं निर्माण होत आहे तरी हे मंदिर पुढील अडीच ते तीन वर्षामध्ये पूर्ण होईल व महाराष्ट्रातील सर्व खाटूश्याम भाविकांना या मंदिराचे दर्शन मिळणार आहे तब्बल दोनशे ट्रक लाल दगडामध्ये हे मंदिर तयार होणार असून असे लाल दगड बाहेरील राज्यांमधून आता येण्यास सुरुवात होत आहे या मंदिराची निर्मिती झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये श्री खाटू श्यामबाबांचं एकमेव असं भव्य दिव्य मंदिर महाराष्ट्रवासियांना लाभणार आहे न्यूज मराठी लाईव्हसाठी मी वृत्तनिवेदिका प्रियदर्शनी पाटील आपण जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा लाईक करा व शेअर करा